बोलत नाही मी, नाही तर बाकीच्या कामामध्ये जसं सिस्टमॅटिक येते, हातात पैसे मिळते तेव्हा कसं पटापट पटापट काम होतं. हे न्यूटनचे बाप आहेत आमच्याकडे, जेवढं वजन टाका तेवढी फाईल जोरात जोरात. म्हणलं आपल्या पत्नीपेक्षाही फाईल फाईलवर समर्पित भावनेने प्रेम करणारा तुमच्यासारखा दुसरा मोठा माणूस नाही. ते तीन तीन महिने दाबून ठेवली. कारण ते प्रशासनाबद्दल बोलले, ते ते जेव्हा बोलायचे तेव्हा आमचे मुख्यमंत्री म्हणायचे माझ्या कानाने ऐकू येत नाही काही लोकांना. आपल्या इथे काय आहे की तुम्ही इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये फक्त टेक्नॉलॉजी शिकवता. आमच्याकडे सरकारमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्यांना टीमवर्क पण शिकवलं पाहिजे. हा जसा जातीवाद आहे तसा अठ्ठ्याऐंशीच्या बॅचचा, हा शहाऐंशीच्या बॅचचा, तो सदोतीस, तो सत्त्याण्णवच्या बॅचचा, याचाही जातीवाद आहे. मी एका I S ऑफिसरला प्रश्न विचारला, हे जे डी पी आर बनवतात ना वराडेचा, फार चांगले केले त्यांनी. आमच्या इथे करोडो रुपयाचे डी पी आर बनले हो, सगळे इंजिनियर्सच आहेत, पण एकही डी पी आरवाला शंभर टक्के पैसे घ्यायला आमच्याकडे येतच नाही. कारण तो एवढं घाण काम करतो, खराब करून ठेवतो की त्याला तोंडच नाही राहत आमच्याकडे यायचं. मी आमच्या सेक्रेटरींना विचारलं, मला एक गोष्ट सांगा की काय करू म्हणे साहेब, हे आपण टेंडर काढतो, हे लोएस्ट येतात, तुमचं हार्टचं ऑपरेशन करायला का नाही टेंडर काढत म्हणलं तुम्ही काढा ना, नाही तुम्हाला मोठं चांगलं हॉस्पिटल पाहिजे, तुम्ही तिथे कॉम्प्रोमाइज नाही करत, मग डी पी आर काढायला हे घटिया लोक का आणता इथे म्हटलं. आत्ता पॉलिसी थोडी बदलली. डी पी आर हे समस्याचं मूळ आहे आणि या डी पी आरमध्ये डिटेल प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये एवढ्या चुका आहेत की आज आमच्याकडे दीड लाख लोक मरतात दरवर्षी, पाच लाख ॲक्सिडेंट, तीन लाख लोकांचे हातपाय तुटतात, दीड लाख लोक मरतात आणि त्यामध्ये ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगचा दोष तेवढा काहीच नाही. आता सगळं आम्ही स्टार रेटिंग आणलं, सगळे ऑटोमोबाईल इंडस्ट्री आता कॉम्प्युटर ॲडव्हर्टाईज करायला लागले, सहा सात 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 त्यांनी एअरबॅग लावल्या, इकॉनॉमिक मॉडेलमध्ये लावल्या. पण हे जे तुमचे डी पी आर बनवणारे आहे हे असे बनवतात की पहिल्या दिवसापासून, आणि हे इंजिनियर्सच आहेत, मला माफ करा आजच्या दिवशी मी बोलू नये, पण सत्य घटना सांगतो. हे कोल्हापूर, पुणे कोल्हापूर रस्त्यावर एक जयसिंगपूर बायपास नावाची जागा आहे. मी बांधकाम मंत्री होतो, मी एक अपघात निवारण समिती काढली आणि तांब त्याच्यात तांबेसाहेब असे D G police, R T O. त्या जयसिंगपूर बायपासवर एका नेत्याच्या कोणा दबावामुळे असं कर केली आहे कोल्हापूर, तुम्ही बघा, तुम्ही सगळे जाताच कोल्हापूरला, ती आता नाही आहे. तर त्या करवर दीडशे लोक मेले हो, दीडशे लोक, तरी काही सुधरले नाही त्यांनी.
मी एकदा ते एन एच होता त्याचा विचारलं की तुमचा पोरगा पोरगी मेल्याशिवाय तुम्ही सुधारणार नाही का म्हटलं, तुम्हाला कळत नाही का हे की ते लोक मरून राहिले, तुम्ही का दुरुस्त करत नाहीत? नाही नाही करतो. म्हणजे मी आमच्या इथे अनेक एन I N H I मधल्या इंजिनियर्सला विचारलं की तुम्ही I I T pass झाले, खरोखर पास झाले का डुप्लिकेट डिग्री आणली म्हटलं? तुम्हाला समजत नाही म्हटलं ते लोक मरून राहिले. म्हणजे गड्डे पडायलाही तुम्हाला आदेश पाहिजे, गड्डे भरायलाही. मी एन सी सीमध्ये होतो, ते आमच्या एक सरदारजी होते, त्यांनी सांगितलं आम्हाला लाईनमध्ये उभं राहायचं, तुम्हारा नाम लेंगे nitin gadkari, left right left right करून सावधान में खडे रहना बोले और सॅल्यूट मारना, my name is so and so. ते विचारतील what's your name, my name is so and so. बसलो सगळे. एक जण गेला, त्याला विचारलं व्हॉट्स your name, त्या ठोकून my name is so and so. हे एवढे सो अँड सो आहे. <laughs> There is a difference between letter and spirit. If the knowledgeable people not going to understand the spirit behind the law, मग उपयोग काय? म्हणजे गड्डे बजवायचे असतील तरी आदेश पाहिजे साहेबाचा. तर बोलत नाही मी, नाही तर बाकीच्या कामामध्ये जसं सिस्टमॅटिक येते, हातात पैसे मिळते तेव्हा कसं पटापट पटापट काम होतं. हे न्यूटनचे बाप आहेत आमच्याकडे, जेवढं वजन टाका तेवढी फाईल जोरात होते. म्हणजे इथे बसलेले कोणीही तसे नाही, नाही तर मला म्हणण्याचा उद्या. पण कुठेतरी ट्रान्सपरन्सी, टाइम बाउंड निर्णय प्रक्रिया. मी तुम्हाला सांगतो सगळ्यात महत्वाची टेक्नॉलॉजी आणि रिसोर्सेस आहेत, पण time is the most important thing as compare with the resources and the technology. आता तुम्ही म्हणाल मी स्पष्ट बोलतो, पण आता काही मला माझी व्यथा मांडल्याशिवाय काही तरुण मुलं तर कमीत कमी सुधारतील. मी एका साहेबाला विचारलं तुम्ही किती मोठे आहोत, म्हणलं फार छान, काय झालं साहेब? म्हणे अहो म्हणलं तुमच्यासारखं प्रेम करणारा व्यक्ती नाही कोणी. म्हणलं काय झालं साहेब? म्हणलं आपल्या पत्नीपेक्षाही फाईल फाईलवर समर्पित भावनेने प्रेम करणारा तुमच्यासारखा दुसरा मोठा माणूस नाही पाहिला. ते तीन तीन महिने दाबून ठेवली. म्हटलं मला बाळासाहेब ठाकरेंनी एकदा एक ॲक्रेलिकच्या शीटवर मी उतरून बाहेर निघालो, मला माझा त्यांचं माझ्यावर खूप प्रेम होतं. पण नितीन इकडे ये, तो थापा त्याला बोलव म्हणे. मी गेलो, ते काय बोलले ते मी सांगू शकत नाही तुम्हाला, <laughs> कारण ते प्रशासनाबद्दल बोलले. ते ते जेव्हा बोलायचे तेव्हा आमचे मुख्यमंत्री म्हणायचे माझ्या कानाने ऐकू येत नाही, काही लोकांना देवाबद्दल बोलायचे. मला त्यांनी एक शीट दिली आणि ते म्हणाले, त्याच्यावर लिहिलं होतं, I like people who can get the things done. मी ते लक्षात ठेवलं. I like honest people who can get the things done. Even I like all type of people, but काम करणारा माणूस पाहिजे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये engineering knowledge, research, technology very important. At the M same time हे अमेरिकेमध्ये जेवढे सीईओ आहेत आपल्या I I टीवाले आहेत आणि मग ते एम बी ए करतात. त्यामुळे प्रशासन, निर्णय प्रक्रिया, ट्रान्सपरन्सी, टीमवर्क हे जर यशस्वी असेल तर लिडरशिपचा उपयोग आहे. मला सांगण्याचा अधिकार नाही, कारण मी इंजिनिअरिंगला डिस्क्वालिफाय झालो. पंच्याहत्तर साली मी एच एस सीला होतो आणि त्यावेळी मी आणीबाणीच्या विरोधात माझ्या घरच्यांची इच्छा होती मी इंजिनियर बनावं.